नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Finnofreak Eshwar finance मराठीमध्ये. आणि मित्रांनो, जेव्हाही आपण इन्व्हेस्टमेंट करतो त्यावेळी आपण एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवतो, ते म्हणजे आपण हे जे पैसे इन्व्हेस्ट करत आहोत ते रिटर्न्स कमवण्यासाठी. तर जिथेही आपण इन्व्हेस्टमेंट करू तिथून आपल्याला रिटर्न्स भेटणार आहेत, पण ती गोष्ट सिक्युअर्ड आहे का नाही हे आपण नेहमी तपासून पाहतो. त्यामुळेच मित्रांनो, आपण एलआयसी पॉलिसी ही काढलीच पाहिजे. ते का माहिती आहे मित्रांनो? कारण जी आपली एलआयसी पॉलिसी आहे ती कव्हर करते सोव्हरन गॅरंटी, म्हणजे सोव्हरन गॅरंटी जी की LIC Act 1956 section 37. त्यामुळे प्रत्येक एलआयसी पॉलिसी ही कवर करते सोव्हरन गॅरंटी. जशी आपली LIC policy insurance cover आपल्याला देते, त्याचप्रमाणे अजून एक गॅरंटी देते, ती म्हणजे सोव्हरन गॅरंटी बॉन्डची गॅरंटी. सोव्हरन गॅरंटी एक अशी गॅरंटी आहे ज्यामध्ये Central Government of India responsible राहते आपल्या सर्व पैशांचे रिटर्न्स देण्यासाठी. म्हणजे आपले जेही बोनसेस, आपले मुद्दल पैसे प्लस आपले जे रिटर्न्स आहेत त्यासाठी आपल्याला Central Government of India responsible राहते. ती गव्हर्नमेंट गॅरंटी आपल्याला भेटते एलआयसी पॉलिसीमध्ये, कारण आपण आपली एलआयसी पॉलिसी कॅरी करते सोव्हरन गॅरंटी. त्यामुळे मित्रांनो, create a guaranteed fund without any uncertainty हे आपण करू शकतो एक एलआयसी पॉलिसी काढून. त्यामुळे जेव्हाही इन्व्हेस्टमेंट कराल त्यावेळी एलआयसी नक्कीच केली पाहिजे. Thank you very much. धन्यवाद.